या या नाटक पहा, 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 नाटक पहा, नाटक पहा, नाटक पहा, नाटक पहा.
प्रिय बालमित्रांनो, आज आम्ही आपणासमोर एक नाटक सादर करणार आहोत. नाटकाचा विषय जागरूकता संविधानाची.
जागरूकता संविधानाची.
जागरूकता संविधानाची.
जागरूकता संविधानाची.
हम लोगों
को समझ सको तो समझो दिलबर जानी, संविधान है राष्ट्र ग्रंथ ये बात हमने जानी. हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, संविधान है राष्ट्र ग्रंथ ये बात हमने जानी.
जहाँ जहाँ डाल
डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
आज काय 15 ऑगस्ट आहे?
नाही.
मग आज 26 जानेवारीच असेल.
नाही.
मग तू हा झेंडा घेऊन का फिरत आहेस?
अगं, तुला माहित नाही का, आज आपल्या भारतीय संविधानाचा जन्मदिवस आहे.
मी तर पंतप्रधान, मुख्यमंत्री, शाहरुख, सलमान यांचे जन्मदिवस ऐकले होते.
नक्की संविधान म्हणजे काय?
ज्याने आपल्याला स्वतंत्रपणे, समानतेने, बंधुतेने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, तो कोणामुळे?
आज 78 वर्ष झाली आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून. काय मी वाचले संविधान का तुम्ही वाचले संविधान?
संविधानाने आपल्याला दिलं काय?
अरे, संविधानाने आपल्याला समता, समानता, बंधुता, न्याय हे मौलिक अधिकार दिले.
संविधानाने आपल्याला दिले काय?
समता, समानता, बंधुता, न्याय हे मौलिक अधिकार दिले.
संविधानाने आपल्याला काय दिले?
समता, समानता, बंधुता, न्याय हे मौलिक अधिकार दिले.
संविधानाने आपल्याला काय दिले?
समता, समानता, बंधुता, न्याय हे मौलिक अधिकार दिले. हे काही कामाचं नाही, फेकून देऊया.
अहो, हे तुमचं काहीतरी पडलेलं आहे.
ते काही कामाचं नाही.
अहो, ही तर आपल्या संविधानाची उद्देशिका आहे.
ती काय कामाची?
तुम्ही काय काम करता?
मी शिक्षिका आहे.
तुम्ही काय काम करता?
मी वैज्ञानिक आहे.
तुम्ही काय काम करता?
मी अधिकारी आहे.
तुम्ही शिक्षिका आहात म्हणल्यावर शिकवत असणार, मग शिक्षणाचा हक्क तुम्हाला कोणी दिला? संविधानाने दिला. 14 तासाऐवजी 6 तास काम करण्याचा हक्क तुम्हाला कोणी दिला?
संविधानाने दिला, संविधानाने दिला.
अनुशासन करण्याचा हक्क तुम्हाला कोणी दिला?
संविधानाने दिला, संविधानाने दिला. माफ करा मला, माझी खूप मोठी चूक झाली. मी आतापर्यंत संविधान वाचलेच नाही. मी फक्त नावाचीच भारतीय आहे.
मला पण माफ करा.
मला पण माफ करा.
चला तर खरे भारतीय बनूया, संविधानाची जागरूकता करूया.
इस देश से करते हैं प्यार हम, इस देश से करते हैं प्यार हम, इस देश के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार हम, है तैयार हम.
चला तर मग पाहूया आपल्या भारताचे संविधान आपल्याला काय म्हणू इच्छिते.
मी आहे संविधान. मी लाल किल्ल्याहून बोलत आहे. जो या सत्तेत येतो तो माझी शपथ घेतो. प्रत्येकाने शपथ घेतली आहे, मोडली आहे आणि मला खोटं ठरवलंही आहे.
प्रत्येकाने शपथ घेतली आहे, मोडली आहे. प्रत्येकाने मला खोटं ठरवलं आहे.
जेव्हापासून मी स्वतंत्र झालो तेव्हापासून माझी बरबादी झाली.
मला बदलण्याचा प्रयत्न करू नका. मी काही साधा ग्रंथ नाही. माझ्या रक्षणासाठी माझे सैनिक तयार आहेत.
रक्षणासाठी माझे सैनिक तयार आहेत. मी या देशाचे संविधान आहे, संपूर्ण देशाची शान आहे. थांबवा हा भेदभाव. ना कोणती जात मोठी आहे, ना कोणता धर्म मोठा आहे. भारतीय संविधानाने राजा असो वा रंक सर्वांना समान वागणूक दिली आहे. आपण सर्वजण समानतेने, समतेने, बंधुतेने राहूया. भारतीय म्हणून अभिमान बाळगूया.
चला तर मग आपल्या भारताचे संविधान म्हणूया. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याचा व त्याच्या
सर्व नागरिकांस.
सामाजिक.
सामाजिक.
आर्थिक.
आर्थिक.
व राजनैतिक न्याय.
व राजनैतिक न्याय.
विचार.
विचार.
अभिव्यक्ती.
अभिव्यक्ती.
विश्वास.
विश्वास.
श्रद्धा.
श्रद्धा.
व उपासना.
व उपासना.
यांचे स्वातंत्र्य.
यांचे स्वातंत्र्य.
दर्जाची व संधीची समानता.
दर्जाची व संधीची समानता.
निश्चितपणे.
निश्चितपणे.
प्राप्त करून देण्याचा.
प्राप्त करून देण्याचा.
आणि त्या.
आणि त्या.
सर्वांमध्ये.
सर्वांमध्ये.
व्यक्तीची प्रतिष्ठा.
व्यक्तीची प्रतिष्ठा.
व राष्ट्राची एकता.
व राष्ट्राची एकता.
आणि एकात्मता.
आणि एकात्मता.
यांचे आश्वासन.
यांचे आश्वासन.
देणारी बंधुता.
देणारी बंधुता.
प्रवर्धित करण्याचा.
प्रवर्धित करण्याचा.
संकल्पपूर्वक.
संकल्पपूर्वक.
निर्धार करून.
निर्धार करून.
आमच्या संविधान सभेत.
आमच्या संविधान सभेत.
आज दिनांक.
आज दिनांक.
26 नोव्हेंबर.
26 नोव्हेंबर.
1949 रोजी.
1949 रोजी.
याद्वारे.
याद्वारे.
हे संविधान.
हे संविधान.
अंगीकृत.
अंगीकृत.
व अधिनियमित करून.
व अधिनियमित करून.
स्वतः प्रत.
स्वतः प्रत.
अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.
उत्सव लोकशाहीचा, अनुभव मूल्यांचा.
उत्सव लोकशाहीचा, अनुभव मूल्यांचा.
उत्सव लोकशाहीचा, अनुभव मूल्यांचा.
उत्सव लोकशाहीचा, अनुभव मूल्यांचा.
धन्यवाद. धन्यवाद.